माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 2 मार्च रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आपल्या चॅनलवरती जे शेतकरी बांधव नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय कव्हर करतोय. दाताला कशी आहे? आदत आहे काय? किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 10-12 दिवस. बघा, पहिला रो पाडे, पहिला रो आहे ना? पहिला रो. 10 ते 12 दिवस अजून हिला अवकाश आहे. काय किंमत सांगता हिची? 95,000 रुपये. बर, फायनल कितीपर्यंत होतील? 80. बघा शेतकरी मित्रांनो, या पाडीचा 80 पर्यंत फायनल सौदा होणार आहे म्हणतात मालक. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
9860.
9860.
67 17 76.
67 17 76.
76.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मालकाचं नाव शिवाजी जाधव आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. ही पहिला रो आहे ना?
दोन दात.
पहिला रो, दोन दात. बघा, तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाचे आहे. किती गाय आणली? किती गाय आणलीत?
13 आहे ते.
13 आहे त्या काय? ही दावण तुमचीच आहे का?
हा, आपली.
तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
चिंचोली.
चिंचोली, तालुका?
सांगोला.
सांगोला. ह्या गायची किंमत काय सांगताय?
हिची 1.10.
1.10. फायनल कितीपर्यंत होतील?
95 पर्यंत.
95 आले तर मालक म्हणते तर ही गाय देणार.
व्यवहाराला बसल्यानंतर काय कमी जास्त?
व्यवहारला बसल्यानंतर काय तर अजून कमी जास्त होतील म्हणतात. बघा, पाहिजे असेल तर अशा चांगल्या मोठ्या मापाच्या चांगल्या क्वालिटीचा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्याशी. तुमचं नाव काय?
विशाल वाघमोडे.
विशाल वाघमोडे. Mobile number?
9561.
9561.
63.
63.
65 50.
65 50. बघा, पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. कितव्यांदा आहे दादा? कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा आहे. बघा, तुम्ही बघू शकता, कासर सुद्धा चांगली आहे.
किती दिवस अवकाश आहे? 15 दिवस. बर. गाव कोणतं आहे तुमचं? खिलारवाडी. किंमत काय सांगता येईल? 85. फायनल काय होतील? व्यवहाराला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील. तुमचा मोबाईल नंबर द्या. 7720867415. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही आता गाय वेलेली आहे, आता आपण हे कव्हर करतोय. पहिला रो आहे ना? खाली काय आहे? खोंड आहे. पहिला रोय आता थोड्या वेळापूर्वीच वेलेली आहे. काय किंमत सांगता येईल? 50. दाताला कसे? दाताला दोन दात. काय कमी होतील का? बघा, व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9970716450. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्या वेताला किती पिळली?
10-11.
10-11. दाताला कशी?
कडदात करते.
दाताला कडदात करते. किंमत काय सांगता येईल?
85.
85. काय कमी काय होतील का? कमी काय होतील का?
बोलल्यावर होते.
व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. गाव कोणतं आहे तुमचं? अकलूज. तुमचा मोबाईल नंबर सांग.
99 60.
9960
75 07 91.
75 07 91.
07 91.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
चॅनल आहे.
आता आपण ही गाय कव्हर करतोय. दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला किती पिळी?
तिला पहिल्याला आम्ही 10-11 10-11 पिळलो.
10-11 10-11. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
तिला 12 तारीख आहे लास्ट.
12 तास 10 दिवस अजून. बर. दाताला कसे?
तर काय माहित.
बर. किंमत काय सांगता येईल? 1.10. काय कमी होतील का?
काय कमी जास्त.
व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं? सोनंद. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7219 04
7219 04 0202.
04 0202.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
मामा, ही पहिल्यावर आहे ना? पहिल्यावर आहे ना? किती दिवस अवकाश आहे अजून? 10-12 दिवस. दाताला कसं आहे? बरं, दाताला आदत आहे. काय किंमत सांगता येईल? किंमत किंमत मालकाने 60,000 रुपये सांगितलेले आहे. गाव कोणतं आहे तुमचं? शिंगटी. शिनके. हे जर्सीमध्ये मुडते आणि शिंगटे आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता ही गाई कव्हर करतोय. प्युअर जर्सी आहे. ही किती वेंदा आहे? किती वेंदा आहे? तिसऱ्या वेताचे. गाभण नाही ना? बघा, आता वेले म्हणते मालक, गाभण नाही. दाताला कशी? दाताला दाताला जुळलेली आहे. काय किंमत सांगता येईल? 40. काय मागणी झाली का? काय कमी जास्त होतील का? ह्या पाडीच काय सांगताय? 10,000 रुपये किंमत सांगली आहे या पाडीची आणि एक 7,000पर्यंत आले तर मालक म्हणते देऊया. तुमचा मोबाईल नंबर सांगा तुमचा. गाव कोणतं आहे तुमचं? कोणतं? बस्तूर. त्यांचा मोबाईल नंबर 7385110957. पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.